ज्या हल्ल्याची सर्वत्र चर्चा आहे तो हल्ला म्हणजे सैफ अली खानवर झालेला हल्ला आणि या प्रकरणात वेगवेगळी वळणं आलेलीही पाहायला मिळालेली आहेत. तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि अखेर आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली आणि आरोपीची सध्या कसून चौकशी केली जाते. सैफच्या हल्लेखोराला वरळी आणि इतर ठिकाणी नेलं जाणार आहे. आधी नेलेल्या ठिकाणी पुन्हा पोलीस घेऊन जाणार आहेत, तर हल्ल्यानंतर गेलेल्या ठिकाणी पोलीस हल्लेखोराला घेऊन जाणार आहेत. सैफ अली खान प्रकरणात पोलीस आरोपीला वरळी आणि इतर ठिकाणी घेऊन जाऊ शकतात. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, सैफच्या हल्लेखोराला वरळी आणि इतर ठिकाणी नेलं जाणार आहे, आता तपासाला वेग आलेला आहे आणि दुसरं म्हणजे या आरोपीची कसून चौकशी केली जाते. या कारवाईत काय काय अपेक्षित आहे आणि दुसरं म्हणजे आणखी काय काय धक्कादायक माहिती समोर येते आणि कारवाई कशा प्रकारे सुरू आहे?
प्रज्ञा, खरं तर पाहायचं झालं असतं काल सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यानंतर आपण पाहू शकतो जो सैफ अली खानचा जो हल्लेखोर आहे त्याला आज पाहू शकतो जो घटनाक्रम म्हणजेच की त्याला वरळी या परिसरात घेऊन जाणार आहे. तर आपण पाहू शकतो माझ्या मागे आपण सध्या बांद्रा येथील पोलीस ठाण्याअंतर्गत आपण या पोलीस ठाण्यामध्ये त्या आरोपीला ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत नेमका हा आरोपी जबाब जो आहे तो कुठेतरी खोटा जबाब दिल्याचं सुद्धा इथे आता माहिती समोर येते.
जी
एकंदरीत पाच दिवसाची कोठडी मिळाल्यानंतर ह्या आरोपीला आता आज वरळी असेल किंवा दादर असेल किंवा अंधेरी असेल या परिसरामध्ये घेऊन जाण्याचं कारण म्हणजेच की ह्या आरोपीने सलमान जो सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर तो कशा प्रकारे या ठिकाणी पोहोचला, नेमकं याच्या मागे कोणाचा हात आहे का, याचं नेमकं कोणी याचे मित्रपरिवार आहेत का किंवा काहीतरी कटकारस्थान करण्यासाठी हा इथं आलेला असं समजलं जातं. एकंदरीत पाहायचं झालं असता हा आरोपी चक्क बांगलादेशवरून भारतामध्ये आले आणि भारतामधून भारतामध्ये येऊन त्याने मुंबईमध्ये तो राहावयास लागला.
जी
मात्र हा आरोपी एका हाऊसकीपिंग कंपनीमध्ये कामाला होता. हा कामावरून सुटल्यानंतर ज्या वांद्रे परिसरामध्ये उच्चवर्गीय लोक राहतात या येथील जे परिसरामध्ये तो पाहणी करत असतो असे येथील नागरिकांची माहिती. खरं तर येथील जे नागरिक आहेत त्यांच्याकडून असं सुद्धा बोललं जात आहे की चक्क हा सैफ अली खानच्या घरामध्ये पोहोचला कसा. एकंदरीत पाहायचं झालं वांद्रे परिसर हा उच्चवर्गीय लोकांचा परिसर आहे, मात्र इथे कोणत्याही ज्या घरामध्ये तो चोरी करू शकला असता चक्क सैफ अली खानच्या घरामध्ये पोहोचला कसा हे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी
खरं तर त्याने जो मन्नत बंगला आहे शाहरुख खानचा त्या बंगल्याची सुद्धा रेकी केलेली आपल्याला पाहायला मिळते. याच अनुषंगाने आपण पाहू शकता वांद्रे पोलीस स्टेशनचे जे तपासी अधिकारी आहेत पी I Sudarshan Gaikwad यांच्या जागी आता जे आहेत अजय निरगुणकर यांची बढती इथे तपासी अधिकारी म्हणून आता केलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी जी
आपण पाहू शकतो कुठेतरी अधिकाऱ्यांची सुद्धा या तपासामध्ये बदली होताना पाहायला मिळते.
जी
कुठेतरी आरोपी हा काहीतरी माहिती देण्यास टाळाटाळ करणे करतोय असं समजलं जात आहे. प्रज्ञा,
जी अनिल, पाहायला गेलं तर दोनदा सीन रिक्रिएशन झालेला आहे आणि दुसरं म्हणजे या आरोपीकडून काय माहिती अपेक्षित आहे, कारण दुसरं म्हणजे या आरोपीनं या आधी सुद्धा याच वांद्रे परिसरातील उच्चवर्गीय जे नागरिक आहेत त्यांच्या घराची रेकी केली होती, त्याने माहिती घेतली होती आणि त्याला सोयीस्कर ठरलं ते सैफ अली खानचं घर. तर या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर प्रज्ञा, आपण सा- पाहू शकतो हा जो आरोपी आहे हा एका हाऊसकीपिंग कंपनीमध्ये कामाला होता. तो कामावरून सुटला की या वांद्रे परिसरामध्ये अ, जे उद्योगपती असतील किंवा बॉलिवूड स्टार असतील यांच्या घराची रेकी करत असतील अशी माहिती आता समोर येते. एकंदरीत पाय पाहायचं झालं तर नेमकं यांनी सैफ अली खानचं जे घर आहे कशा प्रकारे अ, ते ठरवलं आणि त्या चक्क तो अकराव्या मजल्यावर पोहोचला आणि अ, चक्क त्याने सैफ अली खानवर हल्ला केला. मात्र आरोपीकडून असं बोललं जातं की हे घर सैफ अली खानचं होतं, मला माहिती नाही, परंतु हे शाहरुख खानचं मन्नत घर आहे, त्यांनी अशी कबुली दिलेली, त्या घराची सुद्धा यांनी रेकी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी
एकंदरीत कुठेतरी हा आरोपी काहीतरी अ, पोलिसांची दिशाभूल करताना आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर आता जो मुंबई पोलीस आहेत, गुन्हे शाखेचे जे अधिकारी आहेत त्याचा कसून तपास करतात. नेमकं आता समोर काय येतं ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी जी धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.